गणपती बाप्पा मोरया. मनोकामना पूर्ण करण्यासाठी आठ उपाय हे गणेश चतुर्थीच्या दिवशी करा, तुमच्या मनोकामना नक्की पूर्ण होतील. येत्या नऊ एप्रिलला संकष्टी चतुर्थी असून विघ्नहर्ता बुद्धिप्रदाता लक्ष्मी प्रदाता गणपतीला प्रसन्न करण्यासाठी याहून श्रेष्ठ वेळ नाही. आपल्या मनोकामना पूर्तीसाठी हे आठ उपाय करा आणि देवाचा आशीर्वाद मिळवा. श्वेतार्क गणपती पूर्वाभिमुख होऊन रक्त वस्त्र आसन प्रदान करून यथाशक्ती पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा करून मोदक किंवा लाडवाचा नैवेद्य दाखवून ओम ग गणपते नमः या मंत्राने एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ माळा जपाव्या. शुभ कार्यासाठी किंवा कौटुंबिक समस्या दूर करण्यासाठी यथाशक्ती पूजन करून ओम वक्रतुंडायहू मंत्र जपावा. यासाठी प्रवाळाची माळ वापरावी. आकर्षक वशीकरणासाठी लाल हकीकतची माळ वापा माळ वापरावी. अडथळे दूर करण्यासाठी श्वेतार्क गणपतीसमोर ओम ग ग्लौ गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा या मंत्राचा एकवीस माळा जपाव्या. शत्रूचा नाश करण्यासाठी कडुलिंबाच्या मुळाच्या गणपतीसमोर हस्ती पिसाचिलिखे स्वाहा हा मंत्र करावा. लाल चंदन लाल रंगाचे पात्रात स्थापित करून नित्य हे मंत्र जपावे. फूल चढवावे. पूजन केल्यावर मध्य पात्रात स्थापन करून नित्य हे मंत्र जपावे. शक्तिविनायक गणपती या गणपतीची आराधना केल्याने व्यक्ती सर्व शक्तिमान होतो. त्याला जीवनात कोणत्याही प्रकारची कमी जाणवत नाही. कुंभाराच्या मातीने अंगठ्यासमान आकाराची मूर्ती करून षोडशोपचारे पूजन करावे. ओम ह्री ग्री ह्री या मंत्राच्या एकशे एक माळा जपून हवन करावे. दररोज या मंत्राच्या अकरा माळा जपाव्या. लक्ष्मी विनायक गणेश ओम श्री ग सौम्याय गणपते वरदवद सर्वजन मे वशमानय स्वाहा नित्य फोर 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 तर्पण केल्याने गणपतीची कृपादृष्टी प्राप्त होते. कर्जमुक्तीसाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी यथाशक्ती हवन करून ओम ग लक्ष्मी आगच्छ आगच्छ फट या मंत्राने एकशे आठ माळा जपाव्या. नित्य एक माळ जपावी. लवकरच कर्जपासून मुक्ती होते व मिळेल. अशा प्रकारे गण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे आठ उपाय केले असता तुमची मनोकामना नक्की पूर्ण होईल. गणपती बाप्पा तुमच्यावर सदैव प्रसन्न राहतील व तुमची सगळी जी कामं असतील किंवा कर्ज वगैरे असेल ते लवकर फिटेल.